विदर्भ पटवारी संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है.
प्रस्तावित अन्यायकारक बदली व इतर मागण्यासंदर्भात पटवारी संघाचे जिल्हाभर तहसील स्तरावर धरणे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा पटवारी संघाचा निर्णय.
हम सब एक है. विदर्भ पटवारी संघटनेचा. हम सब एक है. विदर्भ पटवारी संघटनेचा. हमारी युनियन, हमारी युनियन. विदर्भ पटवारी संघटनेचा, विदर्भ पटवारी मंडळ अधिकारी संघटनेचा, विदर्भ पटवारी मंडळ अधिकारी संघटनेचा. हम सब एक है.
अधिकारी संघटनेचा आमचा बदल्यांच्या संदर्भात आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी आमची इच्छा आहे. जर ही दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही तीव्र प्रमाणात आंदोलन छेडणार आहे.
विदर्भ पटवारी संघ, जिल्हा बुलढाणा येथील तलाठी संवर्गावर माननीय जिल्हाधिकारी यांनी गैरकायदेशीर बदल्या केल्या. बदल्यांचा नियम 2005 जो आहे त्यानुसार बदल्या करणे साहेबांनी अपेक्षित होते, परंतु बदल्या केल्यानंतर साहेबांना संघटनेचे प्रतिनिधी, जिल्हाध्यक्ष सर्व जाऊन भेटले. त्यांना सांगितलं की सर, आमच्यावर अन्याय होत आहे, तुम्ही नियमानुसार बदल्या कराव्या. तर त्यांनी सांगितलं नाही म्हणे, तक्रारी आलेल्या आहेत. तक्रारी जरी आलेल्या असल्या तरी बदली पात्रामध्ये ते नावं नाही आहेत. तर मग त्या तुम्हाला जेव्हा तक्रारी आल्या तेव्हाच त्यांच्या बदल्या करायच्या होत्या ना. आता सध्या बदली पात्र यांचाच एक इश्यू आहे की बुवा त्यांच्या बदल्या करण्यात येतात मे महिन्यामध्ये, परंतु आचारसंहिता असल्यामुळे त्याचा थोडासा कालावधी वाढलेला आहे. तर आमचं असं होतं की जे नियमानुसार बदल्या होत्या त्या जर केल्या असत्या तर आमच्यावर ही वेळ आली नसती. आणि साहेबांनी सांगितलं की बुवा गौण खनिजामध्ये त्यांनी तलाठ्यांना दोषी ठरवलं, त्यांनी म्हणजे त्यांच्या प्रतिनिधींनी, आणि कोणतीही त्याच्याबद्दल आम्हाला विचारणा झाली नाही, विचारणा झाली नाही आणि आम्हाला दोषी ठरवून आमच्यावर बदलीची कारवाई केली. सदर बाब ही अन्यायकारक आहे. आम्हाला संधी द्यायला पाहिजे होती, आमचं म्हणणं ऐकायला पाहिजे होतं. त्यानंतर आम्ही जर दोषी ठरलो तर मग आम्हाला काम करायला पाहिजे होतं. तर 16 तारखेपासनं आमचा आंदोलनाचा इशारा सुरू झालेला आहे. 18 तारखेला आम्ही 18/7/24ला सर्व तलाठी मंडळ अधिकारी यांनी काळ्या फिती लावून कामकाज केलेलं आहे. त्या उपरी प्रशासनाकडून आम्हाला काही विचारणा झालेली नाही आहे. आमच्या आंदोलनाच्या याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यानंतर 23 तारखेला म्हणजे आज 23/7ला प्रत्येक बुलढाणा जिल्ह्यामधील तालुक्या स्तरावर एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे.
आताही जर त्यांनी आम्हाला संधी दिली, बोलणी केली, तर आम्ही आमचे पुढचे सर्व कार्यक्रम आणि आंदोलन स्थगित ठेवू. परंतु ते आमच्याकडे येत नाही, आम्हाला विचारणा करत नाही, आमच्यावर अन्याय होते, आम्ही जावं कोणाकडे? तर त्याच्याकरता आमची विनंती आहे की बुवा आमच्यावर झालेल्या अन्यायाला आपण वाचा फोडावी.
पुढचे आंदोलनाची दिशा काय आहे तुमची आता पुढे?
आमची आता 25 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय पूर्ण जिल्ह्यातील तलाठ्यांचं धरणे आंदोलन आहे. त्यामध्येही जर त्यांनी जर आम्हाला जर म्हणजे मदत नाही केली किंवा आम्हाला चर्चेसाठी नाही बोलवलं तर 26 तारखेला, 26/7ला सर्व मंडळ अधिकारी तलाठी आम्ही DSC जमा करणार आहे. आणि त्यावरही जर झालं नाही तर 29 तारखेला सर्व तलाठी मंडळ अधिकारी सामूहिक रजा आंदोलन आम्ही करणार आहे. तर आमचा असा हा ठरलेला टप्पा आहे. यामध्ये साहेबांनी बोलावं, हस्तक्षेप करावा आणि आमच्यावर झालेला अन्याय दूर करावा.